चाल सुरखे, इकडे ये की. तुला घरला यायला लावलं होतं, तू यायची नाही म्हणून मी बी घरी गेलो होतो. तुया
पण तुला माहिती आहे ना मला नाही घरी येता येणार म्हणून. आणि तू घरी कधी गेलता माझ्या?
गेलो होतो, तुमच्या बंगल्याला टाळा लावलेला होता.
हां, ते सा आमचे मामांजी वगैरे नाही येत ना इथं, त्याच्यामुळं.
इकडं मळ्यात काय करती?
काय असंच आले होते फिरायला.
मला कळलं तू तीन महिन्याची आहेस म्हणून.
हां, म्हणून मला बघायला आले का माझं तोंड कसं झालं म्हणून? मागच्या वेळेस तू काय काय कांड केलेत मी आणि विसरलेली नाही.
अगं सुरखे, तुला म्हणलं ना मी चुकून झालं म्हणून.
हम्म. चुकून एवढं होतं का?
अगं माणूस आहे
तुझ्यामुळं आमच्या घरात भांडणं झाली. आमचे मामांजी सासूबाई तिकडे सगळे गेल्या निघून. माझ्या नवऱ्याने मला इकडं आणली.
सुरखे, मी बी काय करू सांग ना.
हात सोड, हात सोड.
हा असंच मग सोड म्हणते फक्त. अगं सात वर्ष तुझ्यावरती प्रेम केलेलं, या सात महिन्यात
तुला मी तेव्हा पण सांगितलं होतं ना, आता पण सांगते, विसरून जा.
विसरायसाठी चालू आहे.
मग कशाला आलाय? तोंड बघायला आलाय माझं?
मैत्री म्हणून फक्त काळजी वाटली ना.
काही गरज नाहीये, काळजी घेणारे भरपूर आहेत माझ्या घरात.
हे सुरखे, सुरखे, अगं तुला राग वय काय झालंय?
हात सोड,
हा
मला नाही बोलायचं तुझ्याशी. मागची दुश्मनी आणि विसरलेली नाही मी.
अगं नको विसरू, पण ऐक ना, एक मित्र म्हणून, जीवलग म्हणून दोन शब्द जरा गोड बोल जा की.
मला
हा
मला गरज नाही वाटत त्याची.
अगं असा चिडचिडपणा बरा नाही, नाही तर येणारा लेकरू बी तुझ्यासारखं तसं फोगराट निघन.
ते कसं काढायचं मी ते बघत.
सुरखे ऐक ना, बरं चालत गेलं तर विसरून जा. मला तुला जरा काहीतरी सांगायचंय.
काय सांगायचं सांग, बोल.
इथं नको, तिकडं आतमध्ये चल.
नाही, मला नाही यायचं, माझा विश्वास नाही तुझ्यावर.
अगं सुरखे तसंच म्हणते बघ, नको नको म्हणते आणि येते असते. अगं चल, तुला काय मी आता ओळखत नाही.
हात सोड, हात सोड, हात सोड. नाही, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
अगं चल, अगं लय नको हिटीस फिटीस करू, ह्या दिवसात नाही करायचं, लय ताण नाही घ्यायचा, वज उचलायचं नाही, माहिती आहे ना.
नाही बोलायचंय मला तुझ्याशी.
चल लवकर इकडे इकडे येतो बैस. हा अगं मला माहिती तू लय रागावलीस. हा माझी चूक माझ्या ध्यानात आली ना. हा आपल्याला आपली चूक समजली ना, सगळं माफ असतंय बघ.
हात काढ ना.
हा काढतो बस का, झालं का तुझं समाधान? अगं आता पोरग ये, तो एक काळ तुझ्या मनात मी होतो ना, हा
पण आता नाहीये ना.
नसलं तरी मला माहिती आहे ना तुझ्या जीव माझ्यासाठी किती तुटतो. हा
माझ्या कोणासाठी जीव बीव तुटत नाही.
अगं बायको जरी दुसऱ्याची असली ना तुझ्या मनात मी आहेच की, मित्र म्हणून तरी. हा त्या दिवशी मला खरंच असं वागायला नव्हतं पाहिजे, याच्या पुढे मी नाही वागायचो.
तुला त्या दिवशी नाही कळलं का मग?
हा पण मी प्रेमानेच वागत होतो तुझ्या बरं. हा
नको ना दाबू तू पाय, नकोय मला सेवा. मला फक्त सेवा फक्त माझ्या नवऱ्याने केली पाहिजे. पण माझा नवरा लांब आहे.
हा का? अगं तुझ्या नवरा लांब आहे म्हणूनच मला बी काळजी वाटते ना. तीन महिन्याचं पोरग आहे.
मला सारखं वाटतं मला कोणतरी काळजी करणारं असावं, पण कोणच नाही माझ्यापाशी काळजी करणारं.
अरे मित्र म्हणून मी आहेच की. हा का शाळेत जाताना तुझं जर लॉलीपॉप खाली पडलं तर धुवून मी तुला द्यायचो.
मला नकोय तू.
हा ती मैत्री कुठे विसरलीस तू? हा
शाळेची मैत्री वेगळी होती, आता माझं लग्न झालंय, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
हे असं आहे तुझं.
तुझ्यामुळे आमचं घर तुटलंय.
अगं परत नाही वागायचो, तुझ्या सगळ्या घरच्यांची पण माफी मागेल मग तर चालतंय. पण अशा दिवसात उगा आपलं कसं बी वागू नको. तुला काय बी मदत लागेल तर मी करतो की. हा मित्र म्हणून, हा मित्र म्हणून तरी मला जवळ कर की. होय ग, पहिलं जसं वागायचं तसं वाग की.
तू खरंच माझा विश्वास नाही तोडणार?
नाही तोडीत, परत नाही तसं वागणार. हा आणि मैत्रीत सगळं काही माप असते. हा चाल, मला असं नव्हतं वागायला पाहिजे. हा तुला नवरा आहे, तुला बी संसार आहे. हा बरं जाऊ दे, चल आता घरला. हा
घरला?
तुला जे काय काम करायचे ते सावलीत कर, उन्हात कामं करीत जाऊ नको.
हम्म.
तात्या म्हणलं इकडंच आहे, कुठे गेलं का? ए बायको, ए बायको,
कोणतरी आलं वाटतं. थांब तू, थांब, मी आली.
अगं ए
असं झालं कधी भेटन तिला. कुठे गेली कुठं पण ही? ए हळू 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 चल, हळूहळू चल. कुठं होती कुठं तू? हा अगं अख्ख्या गावभर शोधलं तुला मी.
इथंच होते.
तुला म्हणणार रानात येत नको जाऊ, अशा अवस्थेत कुठं चालत्यात वय? हा
घरी बसून कंटाळा येतो ना.
काय झालं काय? चेहरा का पडलाय?
काय नाही, काय नाही.
हा बाकी बरं आहे ना?
हा.
अगं तुला मी खायला काय काय आणलं तुला काय सांगू, चिचा आणल्या, तुला माती आणली, हे आणलंय ते आणलंय. तू पटक्यान घरी चल. हा आपण पहिलं बसू. ए, रानात बिनात नको येत जाऊ बरं, चल बरं पटक्यान घरी.
कशा तू इकडे काय करतो रे?
ते आप्पा म्हणलं होतं सगळे लग्नाला गेल्यात, ही एकटीच होती.
हा. हा.
तेव्हा आप्पा म्हणलं शेतावर लक्ष ठेव, वज बीज उचलू देऊ नको तिला, म्हणून आलो होतो.
हा इथं कशाला आलता? तुला काय विचारतोय मी, हा इथं कशाला आलता?
मी असंच फिरत होते, मला नाही माहिती कशाला आले होते ते.
ऐक ना, तिला खरं माहित नाही काय
हा, मला माहिती आहे ना काय, तिला नसला ना माहीत, मला माहिती आहे कोणाच्या पातेल्यात कोणती डाळ शिजती ती. हा?
यार, तसं काय नाही. ए
रान बघायला आलता का तिला बघायला आलता?
अरे खरं आप्पाला इच
मी तुला काय विचारतोय, रान बघायला आलता का तिला बघायला आलता? आप्पाला मध्ये आणू नको.
अरे तू तिकडं कामा वाचतोय, तुझं लक्ष न
हे काम गेलं उडत, तू इथं काय आलता ते सांग मला. कशाला आलता? हा कशाला आलता इथं विचारतोय तुला मी.
मला नाही माहिती.
तुला माहित नाही का? हा माती खायचं कळतं का तुला? शान खायचं कळतं का?
तिला नको काय बोलू, तिला बोलण्या ना स्वतःला विचार कर.
मग कोणाला बोलू मी? हा ए
अरे ती तीन महिन्याची पोटूशी आणि तू तिकडं काम करतोय. हा अरे खरं प्रेम असतं ना तिच्या जवळ राहिला असता.
ते माझी बायको माझं मी बघन. हा तू ते प्रेमाबिमाचं मला सांगू नको, तू इथं कशाला आलता मला तेच सांग. हा आणि भाऊ परत जर माझ्या वावरात माझ्या बायकोच्या आसपास जर मला भेटला ना तू, हातपाय तोडून मी आता सांगतो. चल निघ इथून, निघ पाहिला. काय गय मागच्या टायमाला सांगितलं तो ध्यानात नाही का? हा अरे म्हणलं कामातून आता सुट्ट्या काढल्या, तुला भेटावा, तू असेल प्रेमाने बोलावा, तर आपलं हाय ते चाल आहे. हा काय हा काय हा? आता बोलू नको, तात्या म्हणलंच होतं लक्ष ठेव अशी तशी नाही माझ्या बायको मा विश्वास आहे म्हणलं. मला काय माहित जिथं नाही तिथं शान खाईनच ती. हे पोर नक्की माझाच आहे का?
हो काय बोलताय तुम्ही, तोंडाला येईन ते बोलताय.
तोंडाला ते बोलतो का मी? मग नवरा तिकडे कामावर झक मारतो आणि आपण इकडे आई घालायची वावरात लोकांबरोबर.
मी नव्हतं बोलवलं त्यांना.
मग लोक काय वास घेतात का आपल्या मागे? वय अरे ज्या ताटात हागायचं नाही त्या ताटात कसं काय तुला घाण सवय पडली रे? हा तुला ना तुला आपलं मानलं होतं मी, आपलं तुझ्यासाठी किती कर किती आई घाला आपल्यासाठी, पण आपल्याला सवय ना लोकांच्याच मागं पाळायची. हा इथून पुढं मला तो आपण नको दाखवू. अरे म्हटलं बा प्रेमाने भेटावा, पोराची काळजी घ्यावा. मला तर वाटत नाही महाबी पोरग आहे म्हणून. इथून पुढं तुला नमस्कार.